श्रीराम मित्रांनो, welcome to my new vlog. तर आज मी आलेलो आहे इथं रानात. तर रानात असा विषय झाला की मित्रांनो, की पप्पांचे मित्र आले तिथं घरी आणि ते बोलले की चल आता रानात मला भेटायचं त्यांना. तर मी आलो त्यांना घेऊन. मी तर काही परत रिटर्न लगेच जाणार होतो. आलो तिथनं पप्पांना बोलावलं, पप्पा लय लांब होतं. पप्पांना बोलावलं, ते त्यांचं बोलणं झालं. पण तिथनं ते बोलले आता यांना चहा पाणी वगैरे काही दिला का नाही, म्हणले नाही. मग ते पप्पा बोलले थांब मी चहा पाणी करून आणतो त्यांना. मग पप्पा गेलंच घरी. पप्पा म्हणलं थांबतो इथंच गुरांपाशी आणि गुरानंतर मग घरी आण. मग चालतंय म्हणलं थांबतो. मग आता आलो बघा, मी इथं बसलोय निवांत. बघू शकता ही गुरं आमची. इथं दोन आहेत मित्रांनो इथं, आणि वरती अजून दोन आहेत. इथं खाली सोडलेत आणि वरती एक आहेत. तर आज यांची झाली आहे चुकामुक. तर ह्या दोघी एकाच बाजूला पडल्या आणि त्या दोघी एका बाजूला. तर आत्ता वाईज जातो आहे तिकडं, माणसं बसलेली आहेत, आपल्यातली माणसं आहेत. तर चला मग तिकडं जाऊया जरा, मला बी लय बोर होतोय. ओ का हो? बघा तिथं मित्रांनो बघू शकता का, तिथं बघा तिथं आहेत माणसं. तर फायनली मी मित्रांनो इथं बसलेलो आहे. बघू शकता यांनी शेळी वगैरे आणलेली आहे. हे बघा, हे बघा दोघं जण आपल्या गावात बसलेले आहेत. इथं पप्पा बसलेले आहेत. मग त्यांना आम्ही तिकडून हाक मारली, पप्पा आले तिकडं. हे बघू शकता हे आपल्या गावातले. नाव काय आहे तुमचं?
कोण आहे ती
नाव काय तुमचं सांगा.
कोण आहे तुम्हाला सांग.
ते विचारतात ना कोण आहे ते सांग.
कोण आहे आपल्या गावामध्ये?
काय नावच घेणं झाल्यात बघू शकता. हे बघा त्यांना वाटतंय की काय काय बी करते बोलतात मला, तर तुम्ही सांगा यांना वाटलं. हे बघा इथं जर झोपलेले आहेत. कसं आहे आरामशीर मस्त पैकी जीवन कसं आहे यांचं का हो? इथं बघा हे कसं झालंय timepass.
फुल पावलं.
काय करावं लागतं त्यासाठी सांगा त्यांना.
कोण आहे तुम्हाला सांग.
सांगा ते मी सांगेन तुम्हाला.
कोण आहे मला सांग तुझं. नको सांग, तसं नाही, तुझं नाव सांग.
कोण नाही,
हं.
आम्ही व्हिडिओ का बनवतो माहिती आहे का?
हं.
फायनली मी इथं बसलेलो आहे, बघू शकता बसले निवांत सगळे, एकदम निवांत, एक नंबर. हे बघ,
हे कसं बनवतो व्हिडिओ तो?
हे हे
होय, कोण?
हे आपले कांते भाऊ.
एक नंबर.
निवांत एक नंबर झोपलेले आहेत बघा.
काय करायचं बाबा?
एक नंबर शिर्डी आली का नाही?
कांतेवा नाव सांगा तुमचं.
हे लोहन.
काय नाव सांगायचं?
हे लोहन.
सांगा.
काय सांगायचं?
वाघ आला का नाही नंतर व्हिडिओ बनव. त्याशी पाय.
ही बघा पिंकी, हे बघू शकता, ही आहे पिंकी. ही ह्यांची आहे बघा, हे ह्यांची कालवड आहे बघा. तर मित्रांनो ह्याची तुम्हाला एक सांगू का, ही कांतेवांच्या मागच येते ती. कुठं जरी गेल ना, कुठं जरी, तरी ह्यांच्या मागे येणार ती, ह्यांच्या. हे बघा कांते भाऊ आत्ता बसलो आहे मी इथं बघा कांतेवान मी. तर गुरं आहेत वरती आमच्या. तर म्हणलं वाईज बसावं, आमच्या गाथा चालल्या आहेत छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल हे सांगत आहेत, तर मी इथं ऐकत बसलेलो आहे. चला मग ऐकूया. मी चाललेलो आहे आत्ता घरी, सगळी गुरं घेऊन निघालेलो आहे. हे बघा, हे कांतेवा बी आहेत, दिल्यानं गेलं पुढे. हे बघा सगळी गुरं आहेत सगळी. आता आमची दोन कुठे आहेत काय माहित. ती कांतेवा गेलेत ना घरी? हा तुमचं ते बैल, हा का बैल पुढं का वरती?
हा, मग काय सांगतो.
आमची गेलेत का?
आणि तरी सर तुझे गोरापाशी बैल.
मित्रांनो आत्ता झालं मी रानातून, बघू शकता बसलोय आत्ता. हे आजी बी बस. भेटूया पुढच्या नवीन ब्लॉगमध्ये. जय श्रीराम.